दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
की ह्या कुठल्या सपाट बुद्धीच्या लोकांना सिडको टर्मिनलमध्ये घर बांधण्याची सुबुद्धी नाही, दुर्बुद्धी आठवली. सांडपाडा रेल्वे स्टेशन म्हणजे Jui railway station, Nerul railway station, खरं म्हणजे ही घरं नैना परिसरात गेली असती तर जागेची किंमत त्याच्यातून कमी झाली असती.
काल दिनांक सव्वीस जून रोजी वनमंत्री गणेश नाईक यांचा वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृह येथे जनता दरबार पार पडला. या जनता दरबारात गणेश नाईकांनी नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी वनमंत्री गणेश नाईक यांनी सिडकोच्या कारभारावर पुन्हा एकदा ताशेरे ओढले आहेत. नवी मुंबईतील ट्रॅक टर्मिनल, जुईनगर आणि नेरूळ रेल्वे स्थानकाचे वाहनतळ या ठिकाणी घरं बांधण्याची दुर्बुद्धी सपाट बुद्धीच्या अधिकाऱ्यांना सुचली, अशी टीका वनमंत्री गणेश नाईक यांनी केली आहे. यासोबतच आत्तापर्यंत तुमच्या सिडकोच्या इतिहासात कोणत्याही व्यवस्थापकाने सिडकोची घरे विकण्यासाठी एजंट नेमले नाहीत, मात्र भिकार मनोवृत्तीच्या अधिकाऱ्यांनी घर विकण्यासाठी एजन्सी नेमली, याची सखोल चौकशी केली पाहिजे, अशी मागणी करत नाईकांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे मी असं बोललो की ह्या कुठल्या सपाट बुद्धीच्या लोकांना सिडको टर्मिनलमध्ये घर बांधण्याची सुबुद्धी नाही, दुर्बुद्धी आठवली. सांडपाडा रेल्वे स्टेशन म्हणजे Jui railway station, Nerul railway station, खरं म्हणजे ही घरं नैना परिसरात गेली असती तर जागेची किंमत त्याच्यातून कमी झाली असती. यामध्ये ट्रक टर्मिनलमध्ये पंच्याहत्तर लाखाचे जे घर आहे त्यापैकी पन्नास लाख रुपये त्या जागेची किंमत आहे. जर ते पन्नास लाख मायनस केले तर पंचवीस लाखामध्ये नैनामध्ये लोकांना घरं मिळू शकतात. की आजवरच्या सिडकोच्या इतिहासामध्ये घरं विकण्याकरता कुठल्याही व्यवस्थापकानं किंवा मार्केटिंग मॅनेजरनं एजंट नेमले नाहीत. ह्या वेळेला त्या भिकार मनोवृत्तीच्या आणि अक्कल घाण घातलेल्या लोकांनी घरं विकण्याकरता एजन्सी दिली गेली. आणि याची चौकशी व्हायला पाहिजे.
मध्ये कोणतरी एक म्हणजे म्हणजे को- मला वाटतं नामदेव भगतनी काहीतरी त्याच्यावर मागणी केली ना, बरोबर आहे ना? आणि I am supporting it. या गोष्टी, या घरं विकण्याकरता एजन्सी नेमण्याची गरज होती का? त्याच्यातून काय निष्पन्न निघालंय, याच्यामध्ये कोणाचा हेतू काय होता, या सगळ्या बाबीत तपासल्या पाहिजेत. अधिकारी कोणी असो, कोणाच्या मर्जीतला असो ना कोणाच्या खप्पा मर्जीतला असो, we are not bother of it. चुकीच्या गोष्टी करणाऱ्या माणसावर त्या ठिकाणी कारवाई होण्याचेच आहे.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.